आज जागतिक बांबू दिवस. 2009 मध्ये थायलंडमधील बँकॉक येथे झालेल्या 8व्या जागतिक बांबू काँग्रेस दरम्यान जागतिक बांबू दिनाची अधिकृतपणे स्थापना करण्यात आली. बांबूच्या पर्यावरणीय, आर्थिक आणि सांस्कृतिक महत्वाबद्दल जागतिक जागरूकता वाढवणे या दिनाचं मुख्य उद्दिष्ट. बांधकाम, हस्तकला, अन्न आणि विधीमध्ये वापरला जाणारा हा बांबू जलद पुनरुत्पादन आणि कार्बन डायऑक्साईड कमी करणारा आणि अनेक परिसंस्थांना आधार देणारा एक अक्षय संसाधन म्हणून ओळखला जातो. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या दिनविशेषमध्ये आपलं स्वागत. तर आज जागतिक बांबू दिवस असल्या कारणानं आपण बांबूच्या शेतीबद्दल थोडीफार पण महत्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम नैसर्गिकदृष्ट्या बांबूचे होणारे फायदे जाणून घेऊयात. तर बांबू मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो आणि त्यामुळेच हवेची गुणवत्ता सुधारते. याशिवाय त्याच्या विस्तृत मुळांमुळे तो जमिनीची धूप थांबवतो. जमीन पुनर्संचयित करण्याचं काम ह्या बांबूमुळेच होतं. तसेच जोराच्या वाऱ्यापासून शेतीचं संरक्षण या बांबूमुळेच होऊ शकतं. तसेच हवेतील कर्ब शोषणाची अफाट क्षमता बांबूमध्ये आहे. आता आपण जर या बांबूंची शेती केली तर आर्थिकदृष्ट्या कसा आणि किती फायदा होईल हे पाहूयात. बांबूचे उत्पन्न चांगल्या जातीचा विचार करता काही मोठ्या पिकांना देखील मागे टाकतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या पिकांवरील किडींच्या बंदोबस्ताकरिता होणारा खर्च. पण बांबूच्या शेती दरम्यान कोणत्याही फवारणीची गरज नाही. पुणे जिल्ह्यातील भोर व वेल्ह्याकडे असणारा मेस बांबू आज मितीला 70 रुपये प्रमाणे विकला जातो. एकेरी 500 बेटे व बेटातून किमान 12 बांबू गृहीत धरले तर 4,20,000 रुपये एवढं उत्पन्न होतं. गेल्या वर्षी 32 गुंठ्यांतून 3 लाख रुपये मिळाल्याचा काहींचा अनुभव आहे. तोडणे व वाहतूक ग्राहक करत असतात. हा हिशोब कन कैचला लागू होतो. ब्रांडीसायचा विचार केला तर एकेरी 300 बेटे व प्रति बेटे 10 बांबू गृहीत धरून व बांबूची किंमत 200 रुपये प्रमाणे 6 लाख रुपये होतात. खाद्यान्नातील उपयोगात उत्पन्न जास्त व लवकर येतं. ब्रांडीसाय या बेटामागे 3 बांबूंचे कोंब व 12 दिवशी कोंबांचे वजन 5 किलो प्रति कोंब व एकेरी 300 बेटे गृहीत धरली तर 50 रुपये प्रति किलो, त्याप्रमाणे 2,15,000 रुपये उत्पन्न होते. हाच हिशोब लॉन्जिस पायथसला लागू होतो. जर जायजेन्शियस मध्ये प्रति एकर 250 बेटे, 2 कोंब प्रति बेटे, 30 किलो प्रति कोंब व 50 रुपये प्रति किलो प्रमाणे 7,50,000 रुपये एवढं उत्पन्न होतं. उरलेले कोंब लाकूड उत्पादनासाठीच राहतात. अर्थातच खाद्यान्नातील विक्री ही थोडी अवघड व मूल्यवर्धन प्रवण आहे.
तरी दिलेल्या आकडेवारीतून 50% काटछाट केली तर तुम्हाला निश्चितच आकर्षक उत्पन्न मिळेल. अर्थातच प्रत्येक बेटातून 30 ते 35% कोंब खाद्यान्नासाठी वापरता येतात. उरलेले लाकूड म्हणून ठेवणं बेटांच्या हिताचं असतं. लागवडीचा खर्च मात्र एकदाच येतो व तो साधारण 50 वर्षांसाठी असतो, म्हणून तो दखलपात्र नसतो. तसेच पाण्याच्या नियोजनाचा खर्च देखील अत्यल्प असतो. अशा प्रकारे एकदा केलेली लागवड प्रदीर्घ कालावधीसाठी टिकते. असा आर्थिकदृष्ट्या बांबूचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आता हे बांबूची शेती करताना कोणत्या नकारात्मक बाजू आहेत हे जाणून घेऊया. या शेतीतून उत्पादन सुरू होण्यास प्रदीर्घ कालावधी लागतो. जर ह्याची शेती केली तर तो शेतकरी गरीब अशी समजूत आहे. अयोग्य व असंबद्ध केलेली जातींची निवड आणि त्यातून येणारे उत्पादन, केलेल्या अयोग्य काढणीमुळे अपरिपक्व कच्च्या मालाच्या उत्पादनात पुरवठा व त्यामुळे बदनाम झालेला बांबू आणि या उत्पादनास मिळणारे सगळ्यात कमी सरकारी अनुदान. आता पाहूयात काही सकारात्मक बाजू. हे जे पीक आहे ते अत्यल्प पाण्यावर वाढणारे पीक आहे. एकदा केलेली लागवड प्रदीर्घ कालावधीसाठी टिकते आणि जाती परत्वे ह्याचं उत्पादन साधारण 40 ते 90 वर्षांपर्यंत मिळू शकतं. या बांबूंचा 1500 पेक्षा जास्त उत्पादनांमध्ये वापर होतो. या पिकावर कोणत्याही हवामानातील बदलांचा परिणाम होत नाही आणि या पिकाची देखरेख करण्याची किंवा कोणतीही फवारणी करण्याची गरज नाही आणि या पिकांची चोरीही होत नाही. अशा प्रकारे ह्या बांबूंची शेती करताना तोटे कमी पण फायदे जास्त आहेत आणि उत्पादनही भरपूर आहे आणि तेही प्रदीर्घ काळासाठी आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा.